नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला अभय नाही अशी ठाम भूमिका नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतल्यानंतर चांगल्या चांगल्याचे धाबे दणाणले आहेत. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना गुप्त माहितीच्या आधारे चाळीसगावहून नांदगाव शहरात दोन गुटखा विक्री माफिया येणार असल्याची माहिती मिळताच नॅशनल हायवेवर हुतात्मा चौक येथे सापळा रचला. त्यात दोन गुटखा विक्री माफिया आरोपी शरद यादव वयवर्ष 21, आकाश रामदास आहेर वयवर्ष 24 यांना 30,800 रुपये किमतीचा मुद्देमाल सह जप्त करण्यात आला आहे. त्यात दोन मोबाईल, एक मोटरसायकल MH 15 20 GS 6376 क्रमांक ही देखील जप्त करण्यात आली आहे. पोलीस शिपाई सागर बोरसे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 229, भादवी कलम 328, 188, 272, 273, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर हे घटनेचा तपास करीत आहेत. Lokshastranews साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.